झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात सुद्धा आदिवासी समाज भोगतोय नरक यातना. डिजिटल भारतात कुसळवाडी गाव दिसेल काय? नागरिकांचा शासनास संतप्त सवाल. सध्या शासन स्तरावर अनेक महत्वाकांक्षी योजनेच्या माहितीसाठी माहितीपट असणारा चित्र रथ फिरत आहे. पण हदगाव तालुक्यातील मौजे कुसळवाडी या गावात अद्याप कोणत्याही नेटवर्क कंपनीची रेंज नसल्याने अनेक योजनांपासून वंचित राहण्याची वेळ येत आहे. आयुष्यमान भारत आरोग्य कार्ड, अतिवृष्टीची KYC, मतदान दुरुस्ती, पीक विमा, लेबर कार्ड, श्रम कार्ड, स्पर्धा परीक्षा अर्ज आदी महत्त्वपूर्ण सेवाकरिता लोकांना कामधंदे सोडून शहरात यावे लागते. ग्रामपंचायतीचे सर्व ऑनलाईन कामे ऑफलाईन करावे लागते. कधी कधी तर अक्षरशः उंच असणाऱ्या झाडावर जाऊन ज्येष्ठ नागरिक आणि शेतकरी यांना आपली कामे करण्याची दुर्दैवी वेळ येत आहे. अनेक वेळा झाडावरून पडून जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. म्हणून शासनाने तात्काळ मोबाईल टॉवर उभारून कुसळवाडी गावास डिजिटल भारतात आणावे, अन्यथा आम्ही डिजिटल भारताविरोधात मोठे जन आंदोलन छेडू, असा आक्रमक पवित्रा गावकरी यांनी घेतला आहे. झुंजार वार्ता न्यूज, हदगाव नांदेडसाठी उपसंपादक संतोष डवरे, ब्युरो रिपोर्ट.
काय आयुष्यमान कार्ड, आयुष्यमान कार्ड काढा म्हणून तुम्ही म्हणाल्या, मात्र आमच्या गावात रेंज नाही म्हणून आम्हाला आमच्या माथ्यावर येऊन रेंज येईना झाले म्हणून आम्ही झाडावर येऊन काढाल्या. आम्हाला नेटवर्क पाहिजे. आम्हाला रेंज येईना म्हणून आम्ही कुठं जावं, म्हातारे माणसं कुठं जावं, कुठं काढावं, ते आम्हाला काही सूचना झालं. झाडावर येऊनही बी तुम्ही जर असं निघना गेलं तर आम्ही कुठं जावं अजून? ते पाहिजे.
ग्रामपंचायत कुसळवाडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील मी सरपंच आहे. या ठिकाणी शासनाच्या विविध योजना आहेत, त्यामधील सध्या आयुष्यमान भारत कार्ड ही योजना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राबवण्यात येत आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून 5 लाखापर्यंत संरक्षण विमा या ठिकाणी पिवळे आणि केसरी राशनधारकांना मिळतो आहे. त्यानिमित्ताने गावातील नागरिकांना दररोज माईकच्या माध्यमातून आम्ही काढून घ्या म्हणून सांगतो आहे, पण गावामध्ये नेटवर्क नसल्यामुळं या ठिकाणी अनंत अडचणी आहेत. आज घडीला या ठिकाणी माथ्यावर येऊन सुद्धा या ठिकाणी रेंज नसल्यामुळं आज झाडावर येऊन सुद्धा काढण्याची या ठिकाणी मल्टी सर्व्हिसेसचे प्रगतीचे भीमराव देशमुख काढून देत आहेत. या ठिकाणी आमचे 80 वर्षाचे, 60 वर्षाचे महिला असतील, पुरुष असतील, या ठिकाणी झाडावर येऊन काढण्याचा आम्हाला या ठिकाणी काढावं लागत आहे. या ठिकाणी झाडावर येऊन सुद्धा व्यवस्थित रेंज नसल्यामुळं अडचणी येत आहेत. तरी शासनाला माझी विनंती आहे, कलेक्टर साहेबाला सुद्धा आपण निवेदन दिलेलं आहे नेटवर्क मागणीचं, तहसीलदार साहेबांना सुद्धा बोललेलो आहो, खासदार साहेबाला सुद्धा या संदर्भाने, आमदार साहेबाला सुद्धा बोललेलो आहो, पण कुठल्याही प्रकारचा आपल्याला प्रतिसाद भेटला नाही. तरी मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या परिसरामध्ये, आमच्या सर्कलमध्ये नेटवर्क नाही, त्यामुळे या ठिकाणी आपण नेटवर्कची सुविधा करून द्यावी, एवढीच या निमित्ताने मागणी आहे. अन्यथा इथून पुढे जे काही शासनाच्या योजना आहेत, जे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी प्रसारित करत आहात, त्यामध्ये रथ असो किंवा विविध योजना असो, या ठिकाणी राबवताना अनंत अडचणी येत आहेत. त्यामुळे आपण लवकरात लवकर आमची नेटवर्कची मागणी या ठिकाणी पूर्ण करावी, एवढीच विनंती आहे.